बातमी आहे पुणे येथील ईव्हीएम विरुद्ध करण्यात आलेल्या आंदोलनाची पुणे येथे भवन मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले व येथून पुढे आम्ही सर्व बॅलेट पेपर वरच निवडणुका घेण्याचा आग्रह धरणार व मगच मतदान करणार अशी शपथ घेतली या प्रसंगी काँग्रेसचे रमेश बागवे नगरसेवक अविनाश बागवे मोहन जोशी दत्ता बहिरट शिवसेना उभाटा गटाचे सुषमा अंधारे पुणे शहर प्रमुख संजय मोरे गजानन धरकुडे जावेद खान युवासेना शहर प्रमुख सनी गौते सनी गायकवाड तसेच विचारवंत विश्वंभर चौधरी माजी सरन्यायाधीश बीजी कोळसे पाटील एडव्होकेट असीम सरोदे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप व असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या हातामध्ये फक्त तक्रार करणं एवढंच राहिलेले आता आम्ही सगळ्यांनी भाषण ऐकली मी असं म्हणतो की आम्ही आज अशी प्रतिज्ञा घेणार आहोत की आम्ही इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त पेपर बॅलेटवर मतदान करणार अहिसेच्या मार्गाने घटनेच्या चौकटीत आंदोलन करणार मी मग अशी सांगितलं की आम्ही आज जिवंत प्रेत झालेलो आहोत घरात बसून सडून मरायचं की रस्त्यावर बसून हक्क मिळवण्यासाठी मरायचं एवढंच आपल्याला ठरवायचं तेव्हा आता आपण एकच दोन चार वाक्याची प्रतिज्ञा आहे आम्ही गेल्या दहा वर्षापासून या देशात नकली लोकशाही अनुभवत आहोत संविधानाला हाप लावता त्यांनी संविधान संपूर्ण मोडीत काढलेलं आहे लोकशाही आणि संविधान जिवंत ठेवायचं असेल आम्ही सर्व आज प्रतिज्ञा करतो इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निवडणुकीत